जय शिवराय मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. या चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर, तर त्याचा जी आर आला आहे मित्रांनो. तर त्या जी आरमध्ये शासन निर्णय काय आहे व कोणते चाळीस तालुके आहे, तर त्यामध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्याबद्दल विसरू नका. चला थोडे सुरू करूया. जय शिवराय मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील दुष्काळामुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्यात मान्यता देण्यात आली आहे मित्रांनो. तर हा जी आर एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आला आहे मित्रांनो. तर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, प्रस्तावना आहे. अतिवृष्टी व पूर चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीपिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामधील उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना एका हंगामात एक वेळेस त्याच याचप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने निविष्ट अनुदान स्वरूपात मदत देण्यात येत आहे. तर तसेच या राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे इतर मान्य बाबीकरिता देखील विहित दराचे मदत देण्यात येत आहे. तर शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस अन्य राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आलेले आहे. तर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो. तर वर नमूद क्रमांक पाच येथील दिनांक नऊ अकरा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानीकरिता दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत मदत अनुज्ञेय करण्यात आली आहे. तर मित्रांनो, त्यामधील तरतुदीनुसार वर अनुक्रमांक चार येथे नमूद दिनांक एकतीस दहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णय राज्यातील चाळीस तालुक्यामध्ये खरीप दोन हजार तेवीस हंगामाकरिता दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, तर शासन निर्णय काय आहे तर ते पाहू मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता, शासन निर्णय खरीप हंगाम दोन हजार तेवीस करिता दुष्काळ जाहीर केलेल्या चाळीस तालुक्यामधील खातेदारांना कृषी विषयक मदतीसाठी निविष्ट अनुदान वाटप करण्याकरिता वर नमूद क्रमांक दोन मधील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून तसेच राज्य शासनाच्या निधीमधून एकूण दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लक्ष एकाहत्तर हजार इतकी रक्कम इतकी निधी वितरित करण्यात शासनाची मंजुरी देण्यात आली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, तर अशा प्रकारे ही निधी मंजूर झाली आहे. तर तर मित्रांनो, सर्व जिल्हाधिकारी यांना वर अनुक्रमांक एक येथे नमूद दिनांक चोवीस एक दोन हजार तेवीस अन्वये सूचित करण्यानुसार या प्रणाली अंतर्गत असलेल्या सर्व लाभार्थ्यांची माहिती विहित नमुन्यात तयार करून ती संगणकीय प्रणालीत भरावी. ही कार्यवाही एका महिन्याच्या आत पूर्ण करावी. ही माहिती भरताना खालील बाबी विचारात घ्याव्यात. तर अ मध्ये आहे एका हंगामात एका वेळेस. त्याप्रमाणेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधील विहित दराचे मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी. तर ब मध्ये तसेच सन दोन हजार तेवीसच्या पावसाळी हंगामामध्ये यापूर्वी अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या ज्या शेतकऱ्यांच्या पिकाच्या नुकसानीकरिता मदत दिली आहे त्याच क्षेत्रातील त्याचे पी शेतीपिकाच्या नुकसानीकरिता या शासनाच्या निर्णयाद्वारे पुन्हा मदत अनुमनीय नाही, त्यामुळे दुरुस्ती होणार नाही याची खात्री करण्यात यावी. तर क मध्ये आहे शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस व दिनांक नऊ बार नऊ अकरा दोन हजार तेवीसनुसार जिरा जिरायत पिके, बागायत पिके व बहुवार्षिक पिकाच्या नुकसानीसाठी मदतीचा विहित दरानुसार पावसाळी हंगाम दोन हजार तेवीसमध्ये सर्व प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीमध्ये जास्तीत जास्त तीन हेक्टराच्या मर्यादेत आप असल्याची खातरजमा करण्यात यावी. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता नंबर तीनला आहे वरील निधी खर्च करताना संदर्भातील सर्व शासन निर्णयातील सूचनेचे व निकषाचे काटेकोरपणे ला पालन करण्यात यावे. मित्रांनो, ते कोणते चाळीस तालुके आहे तर ते पाहू मित्रांनो. तर मित्रांनो, ते पाहू शकता शासन निर्णय आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकला आहे. तर आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही तो डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, इथे पाहू शकता अशा प्रकारे हा जी आर आला आहे. तर या जी आरमध्ये चाळीस तालुके दाखवले आहे व जिल्हे दाखवले आहे मित्रांनो. नाशिकमध्ये मालेगाव, सिन्नर, यवतमाळ, त्यानंतर धुळेमध्ये शिंदखेडा, त्यानंतर नंदुरबारमध्ये नंदुरबार, जळगावमध्ये चाळीसगाव. तर अशा प्रकारे तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो. बुलढाणा, बुलढाणामध्ये पाहू शकता बुलढाणा, लोणार, त्यानंतर इथे पाहू शकता छत्रपती संभाजीनगर व सोयगाव. त्यानंतर इथे जालनामध्ये भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड, मठ्ठा. तर त्यानंतर पाहू शकता मित्रांनो बीड, बीडमध्ये वडवणी, घारूर आणि अंबाजोगाई. त्यानंतर लातूरमध्ये लातूर आहे, त्यानंतर धाराशिव आहे, वाशी, धाराशिव, लोहा लोहारा. त्यानंतर तुम्ही पाहू शकता पुणेमध्ये पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, घोडनदी, दौंड, इंदापूर. त्यानंतर इथे पाहू शकता सोलापूरमध्ये बार्शी, माळशिरस, त्यानंतर सांगोला, त्यानंतर करमाळा, मठ्ठा, त्यानंतर तुम्ही पाहू शकता सातारा, वाई, खंडाळा, त्यानंतर कोल्हापूरमध्ये हातकणंगले, गडहिंग्लज, त्यानंतर इथे सांगलीमध्ये शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा, मिरज. तर अशा प्रकारे हे चाळीस तालुके आहे मित्रांनो. तर इथे पाहू शकता हे चाळीस तालुक्यामध्ये किती निधी वितरित होणार आहे व किती शेतकरी बांधवाची संख्या आहे. तर जीर तर इथे पाहू शकता कोणत्या पिकासाठी आहे व बहुवार्षिक पिके पण दाखवले आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही हा जी आर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकला आहे, तर त्या टेलिग्राम चॅनलची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही ते डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करण्याला विसरू नका आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहे तर ती कमेंट करा मित्रांनो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्राला शेअर करा, म्हणजे ते पण त्यांच्या जे तालुक्याचे नाव येईल आहे का ते पण चेक करू शकता आणि ते पण या अनुदानाचा लाभ घेऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो, चला तुम्ही भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.